सोलापुरातील हातमाग कामगारांना संक्रांतीला 15,000 रुपये उत्सव भत्ता देण्यासंबंधी शासन निर्णय झाला होता. परंतु सदर शासन निर्णयात सोलापूर विभागासाठी घोंगडी वर्गात समावेश केल्याने उत्सव भत्त्यापासून वंचित राहिले. याकरता शासन निर्णयात दुरुस्तीसह शासन निर्णय जाहीर करण्याचे आश्वासन दिले. तसेच सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमाकडील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन बाबतच्या मागणीविषयी पालकमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन प्रश्न निकाली लावण्याची मागणी केली. स्वर्गवासी करण म्हेत्रे यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेल्या मोची समाजातील 250 जणांवर 353 कलमान्वये गुन्हे दाखल केले. सदर गुन्हे मागे घेण्यासंबंधी वेळोवेळी आडम मास्टर यांनी पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे. याबाबत तातडीने निर्णय घेण्याची विनंती पालकमंत्री यांच्याकडे केली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी वरील सर्व मागण्यांच्या निवेदनावर सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. 19 जानेवारी 2024 रोजी होणाऱ्या सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून या अनुषंगाने सकाळी 8:30 वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी कामगारांनी चंद्रकांत पाटील यांचे औक्षण केले व जोरदार स्वागत केले. आडम मास्टर यांच्या परिवाराकडून जय्यत स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी आडम यांच्या कुटुंबियांसोबत मनमुराद गप्पा गोष्टी व आदरातिथ्य पार पडले. यावेळी कामिनी आडम, डॉक्टर किरण आडम, कॉम्रेड नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख, नसीमा शेख, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, कुरमय्या म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मुरलीधर सुंचू, अब्राहम कुमार, तौफिक शेख, व्यंकटेश मादगुंडी, राजू काकी, वीरेंद्र पद्मा, श्रीनिवास म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती.
निर्णय घ्या, तुम्हाला अधिकार आहे.
त्यांच्याकडे पैसेच नाही आहेत. पण मध्ये बैठक घेतली तर दर महिन्याचा पगार करण्याची पण पंचायत झाली.
पगार झाला, सगळं झालं.
1.5 कोटी रुपये वर्षाला.
महिन्याला, हा 1.5 कोटी रुपये वर्षाला लागतो, तेवढाच आहे, जास्ती नाही.
एवढी कमी कशी लागतात?
नाही, एवढंच आहे, तेवढा लोकांसाठी.
किती कर्मचारी?
बघा ना, 200.
241 लोक रिटायर झाले. त्या लोकांना आपल्याला निर्णय घ्यायचा आहे 351 पैकी.
तेवढ्या लोकांचे
अजून ते टप्प्याटप्प्याने.
त्यांची आधीच्या
किती लोक पेन्शनला पात्र आहेत साहेब याच्यात?
त्याच्यातील 10 वर्ष झालेले 80 लोक आहेत.
हा,
10 वर्ष झालेले 80 लोक आहेत.
किती लोक आहेत?
80.
80 80.
80 लोक लागतात.
पुढच्या आठवड्यात येऊ ना, म्हणजे एकदा तुम्ही येऊन जाऊ.
हे सगळं.
आणि आपल्या.